नमस्कार. अत्यंत दुःखदायक अशी बातमी समजतीये. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर यांचं निधन झाल्याचं वृत्त समजते. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर यांचे निधन झाले. शनिवारपासून त्यांच्या तब्येतीवरून दिवसभर राज्यात आणि राज्याबाहेरही प्रचंड अशा अफवा पसरवल्या जात होत्या. ती अफवा खरी ठरली असून आज पर्रिकर यांनी अखेरचा श्वास घेतलाय. दरम्यान सकाळी मनोहर पर्रिकर यांची तब्येत स्थिर असून ते फक्त डोळे उघडतात असं सांगण्यात आलं होतं. यानंतर पर्रिकर यांना झोपूनच राहावे लागत होते. त्यांना रक्तदाब खूप कमी झाला होता अशी बातमी समजतीये. गेल्या 15 दिवसात 2 वेळा त्यांचा रक्तदाब एकदम कमी झाला होता. मात्र त्यांना कृत्रिम ऑक्सिजन देण्यात आल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत काहीशी सुधारणा झाली होती. शनिवारी सकाळपेक्षा सायंकाळी त्यांची स्थिती सुधारली, पण स्थिती चिंताजनक होती. गेल्या कित्येक दिवसांपासून या नेत्यानं मृत्यूशी झुंज गेले देत होता आणि अखेर आज ही झुंज अपयशी ठरली. दरम्यान पर्रिकर यांच्या निधनाच्या वृत्तानं देशात शोकाकुल वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एकूणच पर्रिकर यांच्या घराजवळ पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अतिशय साधी राहणी आणि उच्च विचार असे मनोहर पर्रिकर असे व्यक्तिमत्व होते, ज्यांना भ्रष्टाचार कधी भावलाच नाही असा एक तडफदार आणि कर्तव्यदक्ष नेता हरपला. Bureau report.